आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. हिंदवी स्वराज्यासाठी लढणारा शूर योद्धा तथा पारगड किल्ल्याचे किल्लेदार रायबा तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थ जाणता राजा मित्रमंडळाच्या वतीने उमराणे येथील खंडोबा मंदिर ते पोहिनाला वस्तीपर्यंतच्या 3 किलोमीटर लांबीच्या रस्ता दुरुस्तीचं काम पूर्ण करण्यात आलंय. उमराणा परिसरात जाणता राजा मित्रमंडळाच्या वतीने विविध उपक्रम मागील 30 वर्षांपासून अखंडपणे राबविले जात आहेत. हिंदवी स्वराज्य अबाधित ठेवण्यासाठी अनेक ज्ञात अज्ञात सरदार, किल्लेदार, मावळे यांनी योगदान दिलंय. इतिहासातील उपलब्ध माहितीनुसार अशा शूर योद्ध्यांचा कार्याचा परिचय आजच्या तरुण पिढीला करून द्यावा या उद्देशाने यावर्षी पारगड किल्ल्याचे किल्लेदार रायबा तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थ परसूल नदी तीराजवळील खंडेराव मंदिरापासून ते पोही नाला वस्तीपर्यंतच्या 3 किलोमीटर लांबीच्या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम हाती घेऊन ते यशस्वीरित्या पूर्णत्वास नेण्यात आलंय. गेल्या अनेक वर्षांपासून डांबरीकरणाच्या प्रतीक्षेत असलेल्या या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने नागरिकांना गावात येण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत होता. विशेषतः वयोवृद्ध, आजारी व्यक्ती तसेच शालेय विद्यार्थी यांना होणारा त्रास याची दखल घेऊन मित्रमंडळाने सदर रस्ता दुरुस्त करून दिल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.